Lokshahi the great news channel मध्ये आप पक्षांचं या ठिकाणी स्वागत. त्यासोबत आपले बीड जिल्हा अध्यक्ष अशोक येडे पाटील आणि त्यांचे सहकारी सादेकभाई हे बीड शहर अध्यक्ष आहेत आणि बीड नगरपालिकेचे ते उमेदवार सुद्धा आहेत. तर आपण जाणून घेऊया, बीड नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजपा, वंचित असे वेगवेगळे पक्ष या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवत आहेत. परंतु आप पक्षाने अशा भ्रष्ट उमेदवाराचा सुपडा साफ करण्यासाठी खराटा घेऊन आलेले आहेत, बरोबर नाही? आणि विकास कसा करायचा? आज आपण गेल्या काही वर्षामध्ये पाहतो, बीड नगरपालिकेमध्ये कचऱ्याची समस्या, जिथे जाऊ तिथे नुसता कचराच साचलेला आणि त्याच्यातून दुर्गंधी सुटलेली आहे. आणि गेल्या काही वर्षापासून आपण सर्व जनता पाहत आहोत की आप पार्टी ही वार्डा वार्डामध्ये जाऊन स्वच्छतेचं काम करत आलेली आहे. आता विकासात्मक कार्य यापुढे कसे करणार आहेत त्या संदर्भात आपण जाणून घेऊया. तर <clears throat> पहिलं मी आप पक्षाचे बीड जिल्हा अध्यक्ष अशोक भाऊ येडे पाटील यांच्याकडे जाऊया आपण आणि त्यांना विचारूया, या बीड नगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये आपलं काय ध्येय आणि उद्दिष्ट आहे?
आता बीड नगरपालिकेची धुमाळी चालू आहे. खरं तर आपण आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या चॅनलचं हार्दिक हार्दिक स्वागत. आमची मत मांडण्याचा तुम्ही आम्हाला अवसर प्रदान केला त्याबद्दल पहिले स्वागत तुमचं की तुम्ही आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल. खरं तर ही रणधुमाळी नगर परिषदेच्या निवडणुकीची आहे. या धुमाळीमध्ये आम्ही ज्या पद्धतीनं काम करतोय, आम आदमी पार्टीची भूमिका फक्त इलेक्शन लढणे किंवा इलेक्शन जिंकणे ही भूमिका नाहीये. आम आदमी पार्टीची भूमिका आहे परिवर्तन आलं पाहिजे, या सिस्टम मध्ये बदलाव आला पाहिजे आणि या सिस्टमला बदलण्यासाठी आम आदमी पार्टीची आवश्यकता आहे. फक्त निवडणूक येणे, निवडणूक जिंकणे याच्यासाठी तर खूप सारे पक्ष आहेत, परंतु अरविंद केजरीवालांचं जे स्वप्न आहे, हे सिस्टम जे गंजलेलं आहे, घासलेलं आहे, ज्याच्यामध्ये कीड लागलेली आहे, हे सिस्टम सुधारलं पाहिजे. या सिस्टमला सुधारण्यासाठी आम आदमी पार्टी नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये उतरलेली आहे. पाठीमागील 10 वर्षापासून आम आदमी पार्टी खरं तर या बीड शहराचे छोटे छोटे प्रश्न असतील त्यावरती आंदोलन करते. रस्ते असतील, नाल्या असतील, पोल असतील, त्यावर त्या लाईट असतील, ह्या तर समस्या छोट्या आहेत. परंतु ज्या पाठीमागं जे 30 ते 35 वर्षापासून एकाच घराणेशाहीची या बीड शहरामध्ये सत्ता आहे आणि तीच लोक, तीच माणसं, तीच स्वप्न आणि तेच मुद्दे, मग या मुद्द्यांना काहीतरी फाट फुटला पाहिजे, जनतेनं त्याच्यासाठी पर्याय भेटला पाहिजे. म्हणून हा पर्याय म्हणून एक आम आदमी पार्टीनं या बीडच्या जनतेसमोर मांडलेला आहे. आणि जी पाठीमागील 10 वर्षात आम्हाला दिसलं, हीच लोक आश्वासनं देतात, हीच लोक लालच देतात आणि हीच लोक पैसा लावतात आणि हीच लोक निवडणुका जिंकतात. परंतु पैसा लाव आणि निवडणुका जिंकणं हा ह्यांचा धंदा बनलेला आहे. या धंद्यामध्ये कुठंतरी ब्रेक आला पाहिजे आणि सामाजिक क्षेत्रातील कामं जे जनतेची जे काम आहेत, प्रश्न, मूलभूत प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत. कधी गेलं तर कोणती निवडणूक आली की फक्त म्हणतात नाली नाही, गटर भरले, रस्ता नाही आणि त्याच्या पुढली त्यातील दुनिया आहे. पण आम्हाला या 10 वर्षाच्या अभ्यासामध्ये आम्हाला असं जाणवलं की हे जे पारिवारिक जे मुद्दे चालवतात ते जाणून बुजून काही घरापुढं, काही गल्लीमध्ये, काही मोहल्ल्यामध्ये काम पेंडिंग ठेवतात, खड्डे ठेवतात, ताकी निवडणुकीच्या काळामध्ये येतात आणि मग त्यांच्याकडून आल्याच्या नंतर दररोज जो खड्डा आपल्याला पार करावा लागतो तो त्याचाच प्रश्न आपण मांडणार आणि त्याचे पैसे ऍक्च्युअली उचलून त्यांनी 10-10 वर्ष पहिले खाल्लेले असतात. आणि त्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या ज्यावेळी मग आम्ही गड्ड्यामध्ये बसून जिथं त्यांनी काम पेंडिंग ठेवलं त्याच ठिकाणी बसून काम ज्यावेळेस आम्ही आंदोलन सुरू केली त्यावेळेस या बीड शहरातले 2012, 13, 14 मध्ये पैसे उचललेले 22 आणि 21 मध्ये कामं झालेली आहेत. मग हे खड्ड्याच्या पुढलं जे बीड आहे ना, की जसं की खड्डा संपला, पोलवर लाईट लागली, मग माणूस काय मागणार? माझ्या मुलाला शाळा पाहिजे, माझ्या मुलाला माझ्या घराच्या जवळ सरकारी शाळा पाहिजे, माझ्या घराच्या जवळ सरकारी दवाखाना पाहिजे, त्याच्यात औषध गोळ्या पाहिजेत. या गोष्टीकडे बीडकरांचं लक्ष न जाण्यासाठी हे जाणून बुजून जे खड्डे ठेवलेले आहेत ते खड्डे ठेवण्याचं काम हे आम्ही जनतेसमोर आणून दिलेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेला आम्ही स्वप्न दाखवतोय की आम्ही हे खड्डे तर बुजणारच, हा लाईट खांब्यावरती लाईट लावणारच, तो त्यांचा संविधानिक अधिकार आहे. परंतु जो डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत यांनी जो आपल्याला जगण्यासाठी संविधानामध्ये हक्क दिलेला आहे तो संविधानामध्ये हक्क आम्ही जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम आदमी पार्टीची स्थापना झालेली आहे आणि आम आदमी पार्टी त्या प्रश्न सोडण्यासाठी काम करणार आहे. गड्ड्याच्या नंतर आम्हाला शाळा पाहिजे, गड्डे तर बुजणारच, पण वार्ड गणित शाळा आम्ही स्थापन करणार, ती बी सरकारी शाळा. आणि गड्डे तर बुजणारच, शाळा बनवणार, त्याच्यानंतर त्याच्यात आरोग्य केंद्र स्थापित झालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये औषध गोळ्या देखील भेटल्या पाहिजेत. ही स्वप्न घेऊन आम्ही या नगरपालिकेमध्ये आलेलो आहोत. फक्त कचरा साफ करणे किंवा नाली बनवणे किंवा गुत्तेदारी करणे यासाठी आलेलो नाहीत. पारदर्शकता या नगरपालिकेमध्ये आली पाहिजे, पारदर्शकता या नगरपालिकेत सिस्टम झालं पाहिजे, ह्या स्वप्न घेऊन आलेलो आहोत. ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिकांना घरपोच नगरपालिकेची सेवा भेटली पाहिजे. त्यांच्यासाठी आम्ही एक कंप्लेंट नंबर देणार की शहरामध्ये जर कोणाला असेल तर एक कंप्लेंट नंबर, त्यावरती फोन केला तर विथिन 4 ते 5 घंट्यामध्ये त्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे, अशी आम्ही सेवा करणार. एक खिडकी सिस्टम या नगरपालिकेत राबवणार. कोणाचंही असेल त्याला एक टाइम बॉन्ड दिला जाईल की तुम्ही आम्हाला काम द्या, आम्ही तुम्हाला पावती देऊ, त्याच्यावरती टाइम देऊ, एवढ्या दिवसामध्ये तुमचं नाही झालं तर त्यासाठी त्यांना रिटर्नली देऊ की तुमच्या ह्याच्यामध्ये हे कागद कमी आहे, तुम्ही हे पूर्तता करा, तुमचं काम होऊन जाईल. आम्ही करप्शन बंद करणार, याच्यावरती एजंटगिरी बंद करणार.
एका एका विषयावर तुम्हाला थांबवतो मी आता, कारण आपल्या बीड शहरामध्ये अनेक राजकारणी हे गुत्तेदार झालेले आहेत, बरोबर आहे? असं अनेक ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. तर या बीड नगरपालिकेमध्ये असे काही रस्ते झालेले आहेत की जे कागदपत्रे झालेले आहेत किंवा पैसे तिथे उचललेले आहेत, रोड झालेले नाहीत, ज्यामुळं बीडमध्ये खड्डेच खड्डे आपल्याला पाहायला मिळतात. आणि पाठीमागे तुम्ही एक आंदोलन केलं धानोरा रोडला, त्या आंदोलनाची दखल नगरपालिकेला घ्यावा लागली आणि आता काहीतरी काम सुरू झाल्याचं असं दिसतंय, परंतु काही विघ्न संतोष लोकांनी अजून ते काम रोखले गेलेलं आहे. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
खर तर हे धानोरा रोडचं काम आहे, हे काम आहे मोठं, हे काम आहे सार्वजनिक बांधकामाकडे होतं. आम्ही याच्या अगोदर जरी पाठपुरावा केला होता, सार्वजनिक बांधकाम म्हणायचं नगरपालिकेत.